चित्रमंदिरवर. भजले ज्ञानी रे अज्ञानी. ओझरचा विघ्नेश्वर बर का. भजले ज्ञानी रे अज्ञानी, दो दिन की जिंदगानी, व्यथा क्यों भटक रहा है. अरे माझ्या राजा, झूठी काया ठगनी माया, बीच में क्यों पड़ा जगत में लटक रहा है. आपली अवस्था लय बेकार आहे. हे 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 विघ्नेश्वराचं, विघ्नासुराचा नाश करण्याकरिता विघ्नेश्वराचं वर्णन का ते ऐका जरा. कारण आज महालक्ष्म्या रात्री जेवल्या, आता माय बहिणी त्यांच्या घरी आज जाणार आहेत. माहेरी आल्या होत्या ना महालक्ष्म्या. हो. कशासाठी विघ्नेश्वर? तुम्हाला माणसाच्या जीवनाचं गणितच सांगतो, जरा काळजीपूर्वक ऐका. आपण कोण आहे, आपण कोण आहोत? ते झोपलं होतं, ते धाराढूर झोप लागली त्याला. अहो, लोकांचे झोपेचे प्रकार बी लय खतरनाक आहेत रवी सर. हो, अरे बाप रे, या ना झोपावन अख्ख्या घरातल्या लोकांना जागा राहावं एवढे गोरतात. बरं, काही काही लोकांच्या झोपा अशा आहेत की ते रातच्या झोपलेले असतात तर ते पणगावर असतात आणि सकाळी चटईवर असतात. ते सकाळी उठल्यावर डोकं गाजवतच उठतं, माझे मी रात्री पणगावर तो चटईवर कच घालो. काही काही लोकांच्या झोपा लयच खतरनाक, डोळे बंद असतात पण तोंड, अहो असं झोपलं ते तर घरच्या माणसाला वाटलं गेलं का काय. एका घरी बाई अशी झोपली तोंड उघड करून, सून आली, तिला वाटलं बाई आत्या बाई गेल्या का काय. मग ते आवाज असतात उठवायचे आवाज, तिनं पहिला आवाज दिला. सासूला आत्याबाई म्हणतात किंवा सासूबाई. पहिला आवाज, आवाजाची ट्युनिंग बघा बरं का. ते तोंड असं उघडलेलं, म्हातारीचा जास्त श्वास बी चालना. अहो सून घाबरली ना, तिनं पहिला आवाज दिला, सासूबाई.
म्हातारी गाढ झोपलेली होती. दुसरा आवाज, सासूबाई ट्युनिंग पहा बरं का. तिसरा आवाज, सासूबाई सासूबाई. मग म्हातारी म्हणजे काय आहे? अरे मला वाटलं गेल्या का काय, काय झोपलात बाई, एवढं तोंड वाचत असतात का? हा, ट्युनिंग लय महत्वाची, ट्युनिंग बरं. हो हो, म्हणजे पाहुणे आले तुमच्या दारात आणि तुम्ही अरे वा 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 या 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 बसा असं म्हणण्याच्या ऐवजी त्या पाहुण्याकडे बघायचं आणि त्यांना म्हणायचं या बसा, बसल का ते? ते म्हणून अरे बापरे खतरनाक, अहो विघ्न सुरू आहे तो, खतरनाकच कार्यक्रम आहे. बरं त्यातली त्यात एखादा समोरचा असलाच निधड्या छातीचा, एवढं दटावून बी ते आलंच आणि बसलंच, तर एक पद्धत आहे आपल्याकडे. समजा पाहुणे घरात बसले, मग माणसानं बाईला हळूच सांगायचं स्वयंपाक, अगं पाहुणे आलेत यांना जरा चहा ठेव बरं. पद्धत आहे, पाहुण्याला बरं वाटतं. बाई जर हुशार आणि सुगरण असेल, मी मगाशी सुगरण सांगितले तुम्हाला, बाई जर हुशार आणि सुगरण असेल तर इकडून जर आवाज आला तर तिनं इकडून आवाज जर आला, अगं पाहुणे आले चहा ठेव, तर तिनं म्हणायला पाहिजे अहो थांबा गडबड करू नका, अहो चहा तर मी देतेच, अगदी चांगला छान सुगंधी अद्रक टाकलेला खमंग मसाल्याचा चहा देते, पण त्या अगोदर मी छानपैकी कांदा पोहे खमंग त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकलेले चहा ते पोहे देते बरं पाहुण्याला. अहो त्याच्या तोंडाला घळा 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 पाणी येतं ना त्या पाहुण्याच्या पोह्याचं नाव ऐकल्यावर. हा बाईनं म्हणजे एक ऍक्शन जास्त आणली ना, पोहे देते असं म्हटलं तर बरं वाटतं, पण एक तर यांना अगोदरच दटवलं त्याला, या बसा. बरं हे बसलं, त्याच्यात हा गोड टोन विसरून त्यांना ह्या टोन म्हणे बाई बाईला म्हणायचं टोन मध्ये, अगे हे पाहुणे आले चहा ठेव, तर याच्या डबल बाईनं आवाज द्यायचा आतून, अहो चहा चहा काय करता, अख्खं भगून त्या पाहुण्याच्या डोक्यात घालते, त्याच्या मुंडक्यातच टाकते म्हणे भगून, ते घरात दांबल का? याला म्हणायचं विघ्नासूर. हो विघ्नासूर. अरे आपली संस्कृती ही फार उदात्त संस्कृती आहे, लक्षात ठेवा. अरे माझ्या बांधवांनो, तुमच्यावर जे विघ्न येतात ना, जो विघ्नासूर येतोय ना, तुम्ही राक्षस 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 असं जे म्हणताय ना, आपल्या शास्त्रामध्ये राक्षसांची नावं ऐकताय ना, इथून पुढे काही काळानंतर एक शास्त्र लिहिलं जाईल, तेव्हा एका राक्षसाचं वर्णन केलं जाईल गंभीर बाबा, की कलियुगामध्ये कोरोनासूर नावाचा एक राक्षस आला होता. कोणता? कोरोनासूर. आणि त्यानं एवढा उत्पात माजवला त्या कोरोनासुरानं की त्या कोरोनासुराच्या भयानं लोक घराच्या बाहेरही निघत नव्हते, असं शास्त्रात सांगावं लागेल काही काळानं. त्याला आताच्या भाषेत आम्ही लॉकडाऊन म्हणतो, लॉकडाऊन. हे आमचे शास्त्र जेवढे आहेत ना, याच्या पाठीमागं विज्ञान आहे, अज्ञान नाही. काय झालंय, नंतर नंतर आमच्या शास्त्रामध्ये जे पवित्र ओरिजिनल जे होतं ना, त्याच्यामध्ये विक्षेप निर्माण केला. नालंदा विद्यापीठ ज्या वेळेला जाळल्या गेलं ना, तो विघ्नासूर आला. विघ्न विघ्न आले आपल्या संस्कृतीत. ते सगळे ग्रंथ संपदा जाळल्या गेली. आणि नंतर इंग्रजाच्या काळामध्ये विपर्यास केला काही काही गोष्टीचा. आज जी लोक आपल्याला नावं ठेवतात ना, ती उत्तरं देण्याचं सामर्थ्य असणारे हरिभक्त फार थोडे आहेत. पण लक्षात ठेवा, विपर्यास केला नाही तर आपल्या शास्त्रांसारखे पवित्र आणि आपल्या धर्मासारखा शुद्ध धर्म या जगाच्या पाठीवर कुठंच नाही, असा माझा सत्य सनातन धर्म आहे. लक्षात ठेवा, हे हिंदू धर्म आहे. आणि म्हणून हा विघ्नासूर जो आहे, होऊन देसी त्याची जाणीव तू कबण, करुणी गण गण गणात बोते या भजना. आता शब्द आहे का बरं का, किती गोड आहे. जसा ओझरचा माझा विघ्नेश्वर, तो विघ्नासूर नावाचा राक्षसच आला होता आणि प्रजेला छळू लागला, छळू लागला तो सर्वांवर अत्याचार आक्रमण करू लागला. पण या विघ्नांचा नाश करण्याकरिता विघ्नासुरावर विघ्नेश्वर आरूढ झाला. तो ओझरचा माझा गणराज गणपती बाप. पण कल्पना नाही दिली कुणाला, नाही नाही नाही. होऊन देसी त्याची जाणीव तू कबण, करुणी गण गण गणात बोते या भजना. गण म्हणजे समूह, गणात म्हणजे या समूहामध्ये, या लोकांमध्ये, गण गण म्हणजे गण म्हणजे ही आध्यात्मिक विघ्नेश्वराची शक्ती. गण समूहामध्ये गणात बोते भिनवल्या गेली पाहिजे. ही आध्यात्मिक शक्ती, हा आनंद जो आहे गणगण गणात बोते, हा गजानन महाराजांचा मंत्र आहे. शेगाव निवासी करुणी गण गण गणात बोते या भजना, ध्याता हरिहर तुची सुख सदना, जिकडे पहावे तिकडे तू दिससी नयना. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जड मूढ ताराया. गणपतीची कृपा कोणावर झाली? एका भक्तावर झाली, माझ्या ओझरच्या विघ्नेश्वराची कृपा. आजकाल काय झालंय, माणसं स्वतःला फार हुशार समजायला लागलेत. हो, आणि माया कमी झाली, प्रेम कमी झालं. जसे जसे मोबाईल आलेत, पहिले पत्र जर आलं ना, पत्र मंडळी ऐका बरं का, महाराज दशरथाला पत्र आलं होतं प्रभू श्री रामाचं, विश्वामित्रजींच्या सोबत होते, तर ते पत्र आपल्या हृदयाला पुत्र समजून लावून नाचायला लागले महाराज दशरथजी. एवढं प्रेम. आता मोबाईलच्या जमान्यामध्ये ते नाही. आपल्या पत्राच्या जमान्यात हो, साधं कार्ड जरी आलं तर प्रत्येक जण घरातले त्याच्यामध्ये डोकं घालायचे, तोंड घालायचे. आजीला साष्टांग नमस्कार, आजोबांना साष्टांग नमस्कार, हा बाबांच्या चरणी साष्टांग दंडवत, आईच्या चरणी साष्टांग दंडवत, छोट्या पिल्लूला छान छान पापा असं लिहिलेलं असायचं. आणि सर्वात शेवटी काही चुकलं असेल तर माफ करा. होतं पत्र एवढंच, पण त्याच्यात गोडवा होता. आता मोबाईलमध्ये इतके मेसेज असतात तर काही काही माणसांच्या मोबाईलमध्ये पाच पाच दहा दहा हजार एका ग्रुपचे मेसेज पाहणंच होत नाही. माणसं अशी दूर चाललेली आहे. जसे जशी टेक्नॉलॉजी वाढायला लागली ना, माणसं दूर चालली, माया नाही. म्हणून म्हणावं लागतं, ऐरणीच्या देवा आभाळागत माया तुझी आम्हावर राहू दे. वा वा वा, ऐका जरा जोरदार टाळी वाजवा.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे. आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे. लिउली नगरी बीस सन खाऊ लोखंडास. लिउली नगरी बीस सन खाऊ लोखंडास. जीण बाबा बरुचा तनी मातुर माझा देवा वाघावनी असू दे. आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे. लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली. लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली. इडा पिला जाईन नाडी कृपा तुझी भातातल्या सुरासंग. कृपा तुझी भातातल्या सुरासंग राहू दे. आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे. आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे.